25, 1350, 1355, 75, 1405, 10, 14.25, 14.5, 1505, 10, सव्वा, साडे 1600 रुपये यांचे, 1600, 1625 रुपये एटी, 1100 रुपये, 1100 रुपये करा गोल्टी.
1355. अर्धी बिल 14, 10, 1,500, सव्वा, सव्वा, साडे, 16, 16 5, 1100,
5, 10, 14.25, 14.5, 1500 रुपये, 15 5, 15 25, 15 50, 15.5, 15 75,
10, साडे, 1,500, 5, 25, 15 50, 75, 16,
1600 रुपये, 1600 रुपये करा. हो मामा, 1405, 10, 14.25, 14.5, 14.5, 1500, 1500 रुपये, 15 5, 10, सव्वा, साडे, 15.5, 1600 रुपये, 1600 रुपये मामा यांची.
1400, 10, 14.25, 14.5, म्हणा 1,500 रुपये, 1500, 5, 25, 15 50, 16, 75, 1400 रुपये गोल्टा, 14.25, 14.5 गोल्टा, 4.75, 47500 रुपये, 4.75, 15.25, 15.5, 1550 रुपये, 55, 15 75, 15 75, 15 75, 5.75, 16, 1600 रुपये के कर रे, 17.5, 18, 18.5, 8.75, 1900 रुपये, 2005, 10, 15, 25, 30, 2000 माल पाहून घ्या, 2050, 2000 म्हणू 2050, 2050, 1300 रुपये, 1300, 14, मामा गोल्टी 14, 14.25, 14.5, 4.75, भेटायचे नाही, 80,
साडे साडे 75, 1800, 1900 10, 25, 2050, सव्वा पाच, साडे करा पुरे 1500 रुपये.
1500 द्या केळ, द्या केळ, 1500, 15 10, 15 15, 15 25, सव्वा, मी काय घरी रुपये गोल्टा, सव्वा 1550 रुपये शेटजीला कर रे गोल्टा, 1650, 17, 1700 रुपये, 1705, 10, 17 10, 17 10, 17.25, 1725 रुपये, 1725 रुपये केव्हा कर रे,
25.
1500, 5.
1500 रुपये, 1500, 15.25, 15.5, 1575, 1600 रुपये केव्हा कर रे.